राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 408 कामगारांना सदनिका मिळणार आहेत.
सोलापुरातील असंघटित 1200 कामगारांसाठी उभारण्यात येणाऱ्या गृहप्रकल्पातून दुसऱ्या टप्प्यात 408 लाभार्थ्यांना सदनिका मिळणार आहेत. त्यासाठी संगणकीय पद्धतीनं सोडत कैलासवासी बी गु शिवदारे मंगल कार्यालयात काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, सचिव अण्णाराव कानडे, माजी नगरसेवक अमर पुदाले, माजी नगरसेविका शालन शिंदे, कल्पना कारभारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बसवराज इटकळे, राजेश दिड्डी आदींची उपस्थिती होती. माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून दहिटणे इथं प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सहकार तत्वातून सोलापूर शहरातील असंघटित 1200 कामगारांसाठी पथदर्शी महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारण्यात येत आहे.
यांचे मी आभार मानतो की एक चांगल्या प्रकारे आपण या सर्वसामान्य कामगार लोकांना व तसंच गोरगरिबांना एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प तुम्ही सुरू केलं आणि आपल्या मतदारसंघातल्या लोकांना घर मिळवून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि तुमच्या पुन्हा एकदा या सोडतीमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव येतं त्या सगळ्यांना आता शुभेच्छा देतो. आणि नवीन सोडत आपण पहिल्यांदा 286 घरं देऊ, मग नंतर नवीन सोडत लवकरात लवकर काढून घेऊ.
या प्रकल्पासाठी 1200 पैकी पहिल्या टप्प्यात 386 घरकुलांसाठी सोडत झाली असून त्यातील लाभार्थींना दिवाळीनंतर सदनिका मिळणार आहेत. आता नव्यानं संगणकीय पद्धतीतून काढण्यात आलेल्या सोडतीतून निवड झालेल्या लाभार्थींनाही लवकरच सदनिकांचा ताबा देण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी लाभार्थ्यांनी टाळ्यांचा कडकडाट करून माजी राज्यमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराचं कौतुक केलं.